माझं नाव महेश अप्पासो देशमुख. मी प्रभाग बारा क्रमांकमधून नगरपंचायतच्या इलेक्शनसाठी अर्ज भरलेला आहे आज.
आता तुम्ही उमेदवार, आपले उमेदवार म्हणून अ, मतदारापर्यंत कुठं घेऊन जाणार आहे?
मी मी दोन हजार तेरा ते दोन हजार अठरा या कालावधीत ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम केलेलं आहे. वार्डातील रस्ते ज्या घटकापर्यंत समाजातील गोरगरीब घटकापर्यंत रस्ता कोणी आजपर्यंत केला नव्हता त्या गल्लीपर्यंत घरापर्यंत मी रस्ते केलेले आहेत. त्या कामाच्या जीवावर मी दोन हजार पंचवीसच्या नगरपंचायतच्या इलेक्शनसाठी समोर जात आहे आणि मी भारतीय जनता पार्टीच्या पक्षाकडून अर्ज भरलेला आहे. आणि प पदावर नसताना सुद्धा मी बायपास रोड ते आईसाहेब मंदिर ह्या आटपाडी शहरामध्ये एवढा मोठा रस्ता कुणीच केलेला नाही, तो मी रस्ता डेव्हलप केलेला आहे. बापूसाहेबांच्या आशीर्वाद व जयदादाच्या सहकार्यानं तो रस्ता मी केलेला आहे. आणि तिथं लाईटी लावणे, बाकडी ठेवणे हे शहर आटपाडी नगरपंचायतीचं शहरा शहरीकरण करण्यासाठी मी तो प्रयत्न केलेला आहे. आणि बायपास रोड ते कल्लेश्वर मंदिर हा सुद्धा रस्ता मी मोठा करणार आहे. त्याच्यानंतर बायपास रस्ता ते मशीद आणि नरसोबा मंदिर इकडे सुद्धा हा रस्ता तसाच करणार आहे.
मतदारांना मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल?
मतदारांना मी एकच आव्हान करेन की कामाच्या माणसाला निवडून द्यावे. मी पाच वर्ष सेवा केलेली आहे याच्या आधी सुद्धा आणि इथून सुद्धा मी पाच वर्ष सेवा करणार आहे. आणि महत्त्वाचा माझा मुद्दा एक आहे की आटपाडी शहरात जुन जुने आटपाडी म्हणून जे नाव पडले आता ती नवी आटपाडी करण्याचा माझा प्रयत्न आहे. जे ते सरकारी कार्यालय सगळे वर चाललेत ते सगळे आता नगरपंचायत सुद्धा काही जणांचा चाललाय की प्रयत्न वर न्यायची, पण माझ्या मतदारसंघामध्ये नाभिक समाज असेल, मुस्लिम समाज असेल, ब्राह्मण समाज असेल, लिंगायत समाज असेल, या सगळ्यांचे धंदे ह्या आटपाडी जुन्या आटपाडीत आहेत. नगरपंचायत ही आटपाडी गावातच राहावे, जुन्या आटपाडीतच राहावे, हे यासाठी मी प्रयत्न करणार आहे आणि ते आम्ही प्रयत्न यशस्वी होऊ देणार नाही.